नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला डिंगऱ्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पण सर्वात आधी तुम्हाला डिंगऱ्या म्हणजे काय आणि ह्या कशा कशाला येतात तर ते सांगणार आहे. तर ही डिंगऱ्या म्हणजे जो मुळा असतो ना, तर त्याला ह्या मुळ्याच्याच वरती ह्या शेंगा येतात. तर जवळपास ह्या गवारसारख्या किंवा तुम्ही याला चवळीसारख्या सुद्धा दिसायला असतात जवळपास. आणि त्या आपल्याला आता निवडायच्या कशा त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे ह्या जे डिंगऱ्या असतात ना, तर याचे पुढचे जे देठ आहे ना, तर तेच फक्त, कारण ते जो थोडेसे वातड असतात आणि ते शिजतसुद्धा नाही, म्हणून पुढचे फक्त देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि घेताना कोवळ्या घ्यायच्या आहे. बऱ्याच लोकांना डिंगऱ्याची भाजी आवडत नाही आणि बऱ्याच लोकांना ती करतासुद्धा येत नाही. तर ती कशी करायची आणि ती खायला पण कशी टेस्टी लागेल, तर कशा प्रकारे ती बनवायची आहे तर ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर त्याआधी आपल्याला ही अशी जशी आपण आपली ग गवार असते ना, क बरेच लोक गवार अशी कापून घेतात ना, तर मी सुद्धा कापूनच घेते गवार. मोठी जी गवार असते आणि गावठी गवार असते ती हातानेच तोडायची असते, पण जी मोठी गवार असते ना तर ती अशी कापून घ्यायची असते, म्हणजे घेते मी. तर तुम्ही कशी करता ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुम्ही हाताने सुद्धा अशी गवारसारखी तोडूनसुद्धा ही निवडू शकता. तर अशा प्रकारे कोवळी कोवळी डिअ डिंगऱ्या आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहे. पण कापण्याच्या आधी मी ह्या धुवून घेतल्या होत्या. धुवून घ्यायच्या म्हणजे त्यातलं जीवनसत्व नाहीसं होत नाही. कुठल्याही भाज्या शक्यतो कापायच्या किंवा निवडायच्या आधी धुवून घ्यायच्या. आता ही डिंगऱ्या पटकन वरती शिजत नाही, तर त्यासाठी आपण हे कुकरमध्ये करूया. आणि कुकरमध्ये केल्यामुळे दोन फायदे होतात की त्याचा जो डिंगऱ्यांना स्मेल असतो ना उगरट, तर तो सुद्धा येत नाही. तर त्यासाठी मी कुकरमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे, जिरे, मोहरी, भरपूर लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहे. लसूण भरपूर टाकायचा. भाजीला जर भरपूर लसूण टाकला ना तर कुठल्याही भाजीला जो उगरटपणा असतो ना तर तो येत नाही लसणामुळे. पाच सहा कढीपत्त्याची पानं अशा प्रकारे ही कडकडीत अशी फोडणी करून घ्यायची आहे. आणि अगदी तुम्ही ही पाचच मिनिटात ही भाजी शिजवू शकता. वरती शिजायला याला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही कुकरला जर केली ना तर अगदी पाचच मिनिटात ही भाजी होते. आता इथे एक कांदा टाकलेला आहे. कांदा मऊ होईपर्यंत फक्त आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटं फक्त कांदा परतवायचा आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक कापून टाकलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, कारण आपण ही भाजी कुकरमध्ये करून घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला हे जास्त परतवायचे नाही.
तर आता सर्व आपले हे मसाले आहे ना परतून झालेले आहे. तर आता आपण काही मसाले यामध्ये टाकून घेऊया. तर चिमूटभर इथे हिंग टाकला आहे, धना पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि इथे मी घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला बनवलेला आहे घरी, तर तो दोन चमचे टाकलेला आहे. तर तो कसा बनवायचा याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तो ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. आता हे मसालेसुद्धा आपल्याला थोडेसे एक मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. आता ज्या डिंगऱ्या आपण कापलेल्या आहे ना तर ते आपण टाकून घेऊया. अगदी कुकरमध्ये केले ना तर तुम्हाला अगदी गवारसारखीच ही भाजी लागेल. आणि डिंगऱ्यांना जो उग्रटपणा असतो ना तर तो कमी करण्यासाठी इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. अगदी छोटा चमचा असतो ना तर तो टाकलेला आहे. जर पोह्यांच्या चमच्याने टाकलं तर फक्त अर्धा चमचा टाका. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं डिंगऱ्या चांगल्या फास्ट गॅसवर परतवून घ्यायच्या आहे. म्हणजे जे मसाले आहे ना ते पूर्ण डिंगऱ्यांना लागतील. तर बऱ्याच लोकांना माहीतसुद्धा नसेल की डिंगऱ्या काय असतात आणि कधी ऐकलंसुद्धा नसेल, कारण ब ग शक्यतो ह्या गावाकडेच मिळतात, शक्यतो बाजारात कमीच विकायला असतात, कारण बऱ्याच जणांना हे माहीतसुद्धा नाही आणि शहरातल्या लोकांना तर बरंच माहिती, बऱ्याच लोकांना माहिती नाही. आता त्याच त्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे. साखरेमुळे भाजीला छान असा बॅलन्स येतो. आणि आता शिजण्यासाठी फक्त एक अर्धा कप आपल्याला पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. यापेक्षाही थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. थोडंसं माझं जास्त झालं होतं तर थोडंसं अर्ध्या कपालाही थोडंसं पाणी कमी टाकलं तरी चालेल, कारण कुकरमध्ये शिजायला वेळ लागत नाही आणि पाणीसुद्धा कमी लागतं. आता झाकण लावून आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे किंवा कमी गॅस करून तुम्ही दहा मिनटं कमी गॅसवर शिजवून घेऊ शकता. तर आता इथे मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. तर बघा आता झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू केल्यानंतर आपल्याला आता बघा त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलं आहे, कारण माझं थोडंसं पाणी जास्त झालं होतं.
आता हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, कारण मला ही सुकी भाजी करायची होती. तुम्हाला जरा ओलसर हवी असेल तर तुम्ही असं ठेवू शकता. आता त्यामध्ये थो थोडंसं आपण ओलं खोबरं टाकूया. किसून ओलं खोबरं घेतलं आहे, तर छोटीशी अर्धी वाटी असते ना, तर ती घेतलेली आहे. आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट किंवा चमच्याने तुम्ही खोबरं म्हणाल तर दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. आता हे फास्ट गॅसवर आपल्याला पाणी कोरडं होई, पाण्यातला पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर आणि चपातीबरोबर सुद्धा खूप सुंदर लागते. आणि वरतून थोडीशी आता कोथिंबीर टाकून घेऊ आणि लगेचच आपण इथे आता गॅस बंद करू. अशा प्रकारे जर ही भाजी केली ना तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की यात डिंगऱ्या टाकलेल्या आहे की दुसरीच कुठली भाजी आहे. तर अशी भाजी तुम्ही एकदा करून बघा. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. आणि कुठलेही तुम्हाला नवीन व्हिडिओ माझे हवे असतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल. आणि ह्या डिंगऱ्यांना तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. Thank you.